आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कास्ट्राईब शिक्षक संघटना परभणी शाखेच्या वतीने राज्यस्तरीय शिक्षण परिषद व वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. एकोणतीस सप्टेंबर रोजी परभणी शहरातील श्री शिवाजी विधी महाविद्यालय येथील सभागृहात कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय शिक्षण परिषद, सर्वसाधारण सभा तसेच राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष बी टी धुरंधर, तर प्रमुख वक्ते म्हणून महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी नितीन चंदनशिवे यांची उपस्थिती होती. यावेळी मंचावर आयोजक तथा संघटनेचे राज्य सरचिटणीस सतीश कांबळे, उपशिक्षणाधिकारी शौकत पठाण, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी मंगेश नरवाडे, माजी उपसंचालक सुधाकर बानाटे, संघटनेचे महासचिव सुरेश तांबे, संघटनेचे कार्याध्यक्ष गणेश मडावी, मुख्य संघटक राजाराम इंदवे, वरिष्ठ उपाध्यक्ष सुमित भैगळ, नायब तहसीलदार कमल मनोरे, अतिरिक्त सरचिटणीस अशोक गोडबोले, एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीचे सचिव किशनराव इदगे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील आपल्या मनोगतात म्हणाले की मी सुद्धा एका शिक्षकाचा मुलगा आहे. मला शिक्षकांच्या समस्यांची बरीच जाणीव आहे. शिक्षकांच्या असणाऱ्या प्रलंबित प्रश्नांना सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न केला असून भविष्यात महाविकास आघाडीचे सरकार आले तर पहिला प्रश्न मी विधानसभेत मांडून तो निश्चितपणे सोडून घेण्यासाठी मी कसोटीने प्रयत्न करेल. तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संदर्भात असलेला महत्त्वाचा प्रश्न देखील प्रामुख्याने सोडविला जाईल, असे त्यांनी उपस्थित शिक्षक बांधवांना आश्वासित केले. यावेळी प्रमुख वक्ते कवी नितीन चंदनशिवे यांच्यासह इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार यावेळी देण्यात आला. या प्रसंगी शिक्षक असलेले विशाल कांबळे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून महिला व बालकल्याण अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. संघटनेच्या वतीने सर्वसाधारण सभेत बरेच ठराव मांडण्यात आले व त्याला सर्व शिक्षक सदस्यांनी हात उंचावून अनुमोदनही दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक सतीश कांबळे यांनी केले, तर सूत्रसंचालन दादाराव ताजने यांनी केले, तर आभार राजू कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमास राज्यभरातून विविध जिल्ह्यातून शिक्षक बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला.
जवळजवळ बावीस शिक्षकांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेले आहे. प्रत्येक तालुक्यातून एक महिला शिक्षिका व एक आदर्श महिला शिक्षक, एक आदर्श महिला शिक्षिका, एक आदर्श महिला शिक्षक आणि राज्य पुरस्कार प्राप्त दोन शिक्षक यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे शिलेदार विशाल कांबळे हे उपशिक्षणाधिकारी पदालाही पात्र झालेले आहेत. तसेच काल सी डी पी ओ या पदासाठी श्रेणी वन या पदासाठी ते त्यांचं सिलेक्शन झाल्यामुळे त्यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे.
आमदार साहेबांच्या वतीनं तुमच्या संघटनेचं आणि तुमच्या कार्याचं भरभरून कौतुक करण्यात आलं. आमदार साहेबांनी असं आश्वासन दिलं की आमचं जर सरकार आलं तर पहिला प्रश्न आम्ही शिक्षकांचा सोडू, पदोन्नतीचा प्रश्न.
प पदोन्नतीचा आहे बऱ्याच.
काय सांगाल आमदार?
आमदार साहेबांना हे माहीत आहे की शिक्षक काय करू शकतात, शिक्षकांची भूमिका समाजामध्ये काय करू शकते, शिक्षकांची भूमिका समाजामध्ये निर्णायक ठरू शकते. कारण की कोणत्याही सरकारनं आतापर्यंत ज्या सरकारनं शिक्षकांना डिवचलेलं आहे किंवा शिक्षकांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, शिक्षकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं आहे, अशा वेळी शिक्षक समाजामध्ये परिवर्तन करू शकतात. हे आमदार साहेब जाणकार आमदार आहेत, म्हणून त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी निवडून आल्याच्यानंतर यदाकदाचित मंत्री झालो तर मी पहिला प्रश्न शिक्षकांचा उचलेन आणि किंवा शिक्षकांचा सभागृहामध्ये मांडीन आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल, असं या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे.
सध्याचं सरकार, शेवटचा प्रश्न शेवटचा प्रश्न परिस्थिती पाहता राज्यभरामध्ये शिक्षकांची शिकवणी सोडून इतर सर्व कामं शिक्षकांना करायला लावतात, काय सांगाल याच्याबद्दल?
सध्याच्या प्रचलित व्यवस्थेमध्ये किंवा शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षकांना अशैक्षणिक कामाचा भार जास्त दिल्यामुळं शिक्षकांचं शैक्षणिक कामाकडं दुर्लक्ष होत आहे. या मुला यामध्ये शिक्षकांचं खच्चीकरण होत आहे, शिक्षकांची मानसिक अवस्था बिघडलेली आहे. हे संतोष कांबळे आहेत.
ठीक.
संतोष.
कास्ट्राईब शिक्षक संघटना ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये समाजाचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि शिक्षकांचे प्रश्न मांडणारी एकमेव संघटना आहे. त्यामुळे या संघटनेचं नेतृत्व करत असताना आदरणीय इंग्रजी कृष्णाजी इंगळे साहेब आहेत, त्यांनी राज्य शासनाकडे भूमिका व्यक्त करून राज्यातली एकमेव संघटना आहे की तीन मे दोन हजार अकराचा शासन निर्णय असेल की या शासन निर्णयानुसार फक्त कास्ट्राईब शिक्षक संघटनेला जिल्हाधिकारी असतील, क त्याशिवाय शिक्षणाधिकारी असतील, अगदी मुख्य मुख्यमंत्र्यांचे सचिव असतील किंवा मुख्य सचिव असतील, महाराष्ट्र राज्याचे शिक्षणमंत्री असतील, या सगळ्यांनी तीन महिन्यांनी एकदा बोलवावं अशा पद्धतीचं शासन निर्णय झालेला आहे. अशी एकमेव संघटना कास्ट्राईब आहे. त्यामुळे मागासवर्गीयांच्या प्रश्नांसाठी लढणारी संघटना म्हणून कास्ट्राईबकडे पाहिलं जातं. कास्ट्राईबने आतापर्यंत अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. शिक्षकांवरचे पदोन्नती संदर्भातले जे प्रश्न निर्माण झालेले आहेत आतापर्यंत ते सोडवले होते, परंतु आता गेल्या सरकारमध्ये पदोन्नती स्थगित करण्याचं काम केलेलं आहे. सात मे दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार तो पदोन्नतीमध्ये अडथळा निर्माण केला, परंतु याच्यावर आमचा लढा निश्चित सुरू असेल आणि ते शासनाला देणं भाग पडेल.
आजचा कार्यक्रम कसा वाटला सरांचा?
आजचा कार्यक्रम हा अतिशय सतीश कांबळे सरांनी अतिशय मेहनतपूर्वक नियोजनबद्ध हा कार्यक्रम घेतलेला आहे.
सतीश कांबळे सरांनी अतिशय नियोजनबद्ध जी
निश्चितच या शिक्षण परिषदेमध्ये उत्तम असं नियोजन होतं. संपूर्ण राज्यभरातले लोक या ठिकाणी आले होते.
निश्चित विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्याबद्दलचे अतिशय चांगले ठराव या शिक्षण परिषदेमध्ये झालेले आहेत. आजचा हा कार्यक्रम आमचे सतीशजी कांबळे राज्य सरचिटणीस हे उत्तमरित्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्याचं काम करतायत आणि उत्तम काम झालेलं आहे. आजचा हा आजची मीटिंग अशी अतिशय यशस्वी झालेली आहे असं मला वाटतं.
महासंघ महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कृष्णा इंगळे साहेब एकोणीसशे सत्याहत्तरपासून या संघटनेमध्ये काम करत आहेत आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी महासंघाची स्थापना केली. सत्तावीस रजिस्टर नंबर सत्तावीस चौऱ्याऐंशी. त्या अनुषंगानेच ह्या शाखा ओपन करता करता बत्तीसवी शाखा त्यांनी शिक्षक संघटनेची, कास्ट्राईब शिक्षक संघटनेची स्थापन केली ही दोन हजार एकवीसमध्ये. त्या संघटनेची मुदत, कार्यकारिणीची मुदत हे तीन वर्षांनी संपलेली असते. त्यामुळे आज या ठिकाणी राज्य कार्यकारिणीची बैठक घेऊन सर्वसाधारण सभा आणि शिक्षण परिषद संपन्न झाली. त्या सभेमध्ये अनेक विषय मांडले गेले, परंतु अभिमानानं सांगावं असं वाटतं की कृष्णा इंगळे साहेबांचं वय झालेलं असल्यामुळे किंवा एक आज काही अचानक कारण निघाल्यामुळे साहेब आज उपस्थित नाही. त्यामुळे या संघ सर्वसाधारण सभेचा आज अध्यक्ष स्थान म्हणून मी बसवलेला आहे. मी कार्याध्यक्ष संघटनेचा. अनेक मागण्या आहेत निश्चितपणे या शासनाला जाग आणण्यासाठी. मग लोकशाही की पेशवाई असं तेरा ऑगस्ट आंदोलन असेल, मोठमोठे आंदोलनं आणि धरणे आंदोलनं उपोषणे ही संघटना माननीय कृष्णा इंगळे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करत आहे. जर शासनाने या संघटना या मागण्याचा विचार केला नाही, निश्चितपणे पुढील आंदोलन आम्ही आझाद मैदानावर करणार आहोत असं या ठिकाणी आमच्या संघटनेचे आदरणीय महासंघाचे कार्याध्यक्ष गणेश मडावी सर आहेत. त्यानंतर सरचिटणीस सतीश कांबळेच उपस्थित आहेत, वरिष्ठ उपाध्यक्ष विजयकुमार जाधव आहे, संपूर्ण जिल्हाध्यक्ष आहेत, विभागीय अध्यक्ष आहेत. अशी शासनाला चेतावणी देतो की निश्चितपणे शासनाने या मागण्या मंजूर कराव्यात, अन्यथा आझाद मैदानावर कास्ट्राईब संघटनेच्या वतीने आंदोलन केल्याशिवाय संघटना राहणार नाही आणि न्याय मिळवून घेण्यासाठी प्रयत्न आहेत.
आज परभणी नगरीत शिक्षक संघटनेचे सर्वसाधारण सभा अगदी खेडीमेडीत पार पडलं. या वार्षिक सभेला अनुसरून मी महाराष्ट्र शासनाचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांना आवाहन करतो की हे दोन हजार सतरापासून जे मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे पदोन्नत्या थांबवले गेले ते तात्काळ शासनाने येत्या काळात लागू करावी, अन्यथा येणारा हे निव विधानसभा निवड निवडणुकी आहे, यामध्ये आम्ही जर आम्हाला पदोन्नत्या दिल्या नाही तर आम्ही त्यांच्या विरुद्ध आम्ही काम करू असं मी शासनाला आवाहन करतो. शिंदे साहेबांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं मी पुन्हा एक आज परभणीचे जे कामसभा झालेलं आहे त्या वतीने मी हा विनंती करतो.